नमस्कार सर्वांना, आजची रेसिपी आहे chicken sukka gravy type. त्यासाठी मी अर्धा किलो चिकन घेतले आणि त्याच्यासाठी लागणारं साहित्य आलं, लसूण, कोथिंबीर आणि पुदिना पेस्ट करून घेणार आहे आणि टोमॅटो आणि कांद्याची पेस्ट करून घेणार आहे. आणि आपल्याला लिंबूचा रस लागणार आहे, दही लागणार आहे शंभर ग्रॅम. आणि आता ह्याच्यामध्ये मी चिकन मध्ये हळद आणि आपला मालवणी मसाला, मीठ हे टाकून आणि आलं लसूण पेस्ट लावून आणि लिंबूचा रस लावून दहा वीस मिनिटं ठेवून देणार आहे असंच. नंतर मी तुम्हाला बनवताना दाखवते. चिकनला लागणारे मसाले, चिकन मसाला दोन चमचे आहे, दोन चमचे मालवणी मसाला आहे म्हणजे लाल मिरची पावडर, हा गरम मसाला आहे एक चमचा, खडा मसाला पूर्ण बारीक करून घेतलेला आहे आणि हे टोमॅटो एक आणि कांदा एक त्याची पेस्ट करून घेतलेली आहे. फोडणीसाठी कांदा आणि तेजपत्ता लागणार आहे, आला लसूण मिरची कोथिंबीर त्याची पेस्ट लागणार आहे आणि हा कांदा खोबरं आला लसूणचं वाटण. आपला चिकन पण आता दहा वीस मिनिटं सगळं दही वगैरे लावून ठेवलं, मसाले वगैरे ते रेडी आहे. आता मी तुम्हाला फोडणीला घालताना दाखवते. कढई ठेवली आहे, गरम झाले कढई, त्याच्यामध्ये तेल टाकते. एक पळी तेल टाकले, एक आणि अर्ध. आता मी त्याच्यामध्ये कांदा टाकते फोडणीसाठी, तेजपत्ता टाकते, दोन पानं घेते. आता आला लसूण पेस्ट टाकते त्याच्यामध्ये. आता मसाले आहेत ते टाकले सर्व. तेल थोडं कमी वाटते, म्हणजे आपला दोन पळी तेल लाग-, लागलं तरी पण मी त्याच्यामध्ये हे कांदा टोमॅटोची पेस्ट टाकते. ह्याला आता चांगलं शिजायला देते. कांदा टोमॅटो चांगला परतून घ्यायचं, कारण ते कच्चं आहे त्याच्यामुळे तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं. अजून एक चमचा मसाला टाकते, थोडा कमी वाटतोय, तर पाच मिनिटात जरा एक करते मसाला. आपला आता चिकन सर्व टाकते मॅरिनेट केलेला. चवीपुरतं थोडंसं मीठ टाकते, एक चमच टाकलेलं आहे चिकनसाठी लावून ठेवलेलं. आता वाटण टाकणार आहे, त्याच्यामुळे अजून थोडं एक चमचा. त्याला मी झाकण मारून ठेवते दहा वीस मिनिट. त्याच्यावरती पाणी ठेवते, कारण हेच पाणी गरम झालेलं त्याच्यामध्ये मी टाकणार आहे. मिडियम ठेवायचं गॅस, जास्त पण स्लो नाही ठेवायचं. पंधरा वीस मिनिटं तरी वीस मिनिटं तरी मी शिजायला ठेवते. आता मी तुम्हाला दाखवते, बघा चांगलं शिजलंय. आता मस्तपैकी. त्याच्यामध्ये हे सर्व गरम पाणी टाकते. कलर पण खूप छान आलाय बघा. आता मी याच्यामध्ये थोडंसं वाटण टाकते. आपलं कांदा खोबऱ्याचं वाटण एक चमच टाकते. पण आपल्याला ग्रेव्ही पाहिजे आहे ना, त्याच्यासाठी. चांगल्यापैकी हे झालंय. थोडं पाणी टाकते. परत याला दहा मिनिटं तरी शिजायला देते का, पण आताच वाटण टाकलंय त्याच्यामुळे अजून दहा मिनिटं शिजायला ठेवणार आहे. सुकं म्हणजे एकदम सुकं नाही, थोडं आपलं भातासोबत, चपाती बिपाती याच्यासोबत, कशा पण सोबत खाण्यासारखं थोडंसं ग्रेव्ही टाईप ठेवायचं असं, एवढं तर पाहिजे. आपल्याकडे घरी जास्त भात झाला की तो असं राहतो आणि मग तो आपण खायला बघत नाही. मग त्याच्यापासून एक रेसिपी बनवणार आहे, म्हणजे डोसा. त्यासाठी एक वाटी हा भात घेतलाय, एक वाटी दही घ्यायचं आणि एक वाटी बारीक रवा घ्यायचा. हे सर्व मिक्सरला बारीक करून घ्यायचं, मिक्सरला लावून घ्यायचं. नंतर बावीस मिनिट असंच ठेवून द्यायचं बनवून, नंतर भिजून ठेवायचं. नंतर मग हा विनोचं एक पॉकेट टाकून चांगलं हे करून नंतर आपण डोसे बनवायचे. झटपट असे डोसे तयार होतात आणि नरम पण होतात. तुम्हाला मी दाखवते. आपलं दही आणि रवा यापासून एक नवीन रेसिपी तयार झालेली आहे, डोसा. थोडंसं तेल लावायचं, थोडंसं पातळ करायचं आणि त्याला मग झाकण मारायचं, शिजवायचं. छानपैकी आपली सर्व मी आता काढून घेते. रवा डोसा तयार आहे. तुम्हाला मी सर्व काढून दाखवते प्लेटमध्ये. तर आपली प्लेट रेडी आहे. छान दिसते की. Chicken sukka आणि त्यासोबत रव्याचे डोसे तयार आहेत. कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? आवडल्यास लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त लोकांना आणि कमेंट करा. भेटूया पुढच्या भागात.